श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास दिंडोरी प्रणित शाखा क्रमांक 4 पुणे यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी आनंदात साजरी करण्यात आली. मुंढवा केशवनगर केंद्रात पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी मुंढवा केशवनगर ग्रामस्थ तसेच महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सकाळी 7 वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने सकाळी 8 वाजता भूपाळी आरती करण्यात आली. तसेच महाराजांना नैवेद्य दाखवण्यात आला. मंडल स्थापना, स्थापित देवता हवन व अग्निस्थापना करण्यात आली. तसेच सकाळी 11 वाजता असंख्य महिलांनी यज्ञकुंडामध्ये नित्य स्वाहाकार यज्ञ केला. यावेळी श्री गणेश याग, मनोबोध याग, चंडी याग, स्वामी याग, श्री गीताई याग, श्री रुद्र याग, मल्हारी याग यांचे पठण वाचन करण्यात आले.
स्मरण श्री गुरुमूर्तीचे दर्शन ब्रह्मांडे झाले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती चार युगाचे भावकथेने श्री गुरु सेवका देवका प्रती घडले ऐसे कथेने नामलार्का मर्जा संगमा श्री गुरु नीती आमल्या नामा अंबरीश दुर्वासे यांचा महिमा तृतीयाध्यायी कथेला.
श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त बलिपूर्णाहुती, सत्यदत्त पूजन हे महिलांच्या हस्ते करण्यात आले. 11 वाजता महाआरतीस सुरुवात करण्यात आली. यावेळी असंख्य महिला, पुरुष, बालगोपाल या आरतीस उपस्थित होते.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भवानी माता तुझ नाही चारी शमले परंतु न बोले वाणी साई विवाद करता पडलो व्यवहारी ते तू भक्ता लागे भाव श्री अमराई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी तुझाशा क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा आंबे तुझा वाचून कोण पूर्विलाशा नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्याये अगाध महिमा तव चरणां.
वर्णायामति देयारे अकल कोटी वास करुनिया दाविली अघटित चरिया रे लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भयारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरु वर्या रे अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुषे स्वामी काय अकर कोणी पारे समाधी सुख ते भोगुनी भोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरु वर्या रे अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मनीचे सर्व समर्था विनवो किती भवया रे वितुके देई दीन दयाळा नच तव पद अंतराळे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय सुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता. जय सुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ज्ञान दिगंबर शमवी मम चित्ता चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माथा. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम आदरिले अगणित अवतारा श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दातारा. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढमती पतित दीन परी आलो शरण तुला, कृपा तेज स्वरूपे रमणी उद्धरी दासाला. जयांचे आत्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्महर्ता. श्री दत्तात्रेय आरती अवधूता. ओम नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण श्याम रंग वसलाचन शंख पद्म करिधान वैजयंती पीत वसन गदा शोभे सुदर्शन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण मुकुट कौस्तुभ रत्न मकरा कुंडल कुंडल शुभ्र कर्ण हृदय सिंहासनी विराजला जग जीवन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण हर परी देह भान नित्य घडो तव चिंतन दास वचनी लीन द्यावी याच देही ध्यान. ओवाळू नारायण ज्योती पंच प्राण. देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. अनादि अनंत अर्पत्य माये गौरीला स्वेच्छेने उजविले विघ्न संभोला विधी श्रुती जगहरी पोषी हर्षोमाला देवी योग माये न कळे कौनाला. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. पंचमूर्ती पंचतत्वे निर्मिली पंचीकरणे विविध सृष्टी रचेली अहं भावे तया स्फुरली प्रतिकेली माते तुझा ब्रह्मली. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. माता तुझ म्हणून गायत्री.
महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद ठेवण्यात आला होता. या श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केंद्रातील सेवेकरी यांनी वर्गांनी केले होते. अजय झगडे व आदर्श झगडे यांचे श्रीनिवास आयुर्वेदिक भंडार साहित्याचा स्टॉल लावण्यात आला. श्रीपाद आयुर्वेदिक एजन्सीचे आयुर्वेदिक औषधे व श्री स्वामी समर्थ सेवा वर्गाचे सर्व साहित्य ठेवण्यात आले होते.
परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार नमन.
सर्व स्वामी समर्थ सेवकांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी निमित्त दिनांक 22 एप्रिल ते 28 एप्रिल या काळात सप्ताहाचं नियोजन केलं होतं. श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ हा तो दत्त महाराजांचा पूर्ण अवतार आहे. दत्त महाराजांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, त्यानंतर नरसिंह सरस्वती महाराज आणि त्यानंतर आता कलियुगाचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित या मार्गाद्वारे या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी सर्व महाराष्ट्रभर भारतभर एकाच वेळी चालू होते, लक्षात घ्या. यामध्ये पारायण, गुरुचरित्राचं पारायण, स्वामी चरित्रांचं पारायण, दुर्गा सप्तशतीचं पारायण आणि विविध प्रकारचे याग आणि विविध मंत्राचे हवन करून रोजचं नित्य स्वाहाकार असे अतिउच्च सेवा परमपूज्य गुरुमाऊली सर्वसामान्य सेविकांकडनं करून अतिउच्च सेवेचा लाभ सर्व सेवेकरांना मिळत असतो. या सामुदायिक सेवेचा उपयोग एकच होतो की सामुदायिक वाचनाने अतिउच्च सेवा आणि अतिउच्च ऊर्जा निर्माण झाल्याने आपल्यांचे प्रश्न ॲटोमॅटिक सुटले जातात, लक्षात घ्या. आणि करता करता महाराज हे परमपूज्य गुरुमाऊलींच्या स्वरूपाचं सर्व काम करत असल्याने अतिसामान्यांच्याकडनं अतिउच्च सेवा सहज होते, लक्षात घ्या. या सप्ताहाच्या काळात कोणाकडनं कसलेही दक्षिणा किंवा काही योगदान घेतलं जात नाही. प्रत्येक सेवेकरी आपल्या इच्छेनुसारच इथं योगदान देऊन सेवेत करत असतो. आणि या मार्गात जे काही सेवा वगैरे दिल्या जातात या सर्व विनामूल्य असतात आणि विनामूल्य प्रशिक्षण असतात. या विनामूल्य प्रशिक्षणात म्हणजे याज्ञिकी प्रशिक्षण असतं, वास्तुशास्त्र कसं बघायचं त्याचंही प्रशिक्षण असतं, पंचांग कसं पाहायचं, सत्यनारायण कशी करायची, वास्तू शांती कशी करायची, जेणेकरून प्रत्येक बहुजन समाजातला व्यक्ती हा स्वतःहून तयार व्हावा या पाठीमागचा हा उद्देश आहे. आणि या मार्गाचाच एक ब्रीद आहे की विज्ञानाशी विसंगत न करता सुसंस्कृत मानव घडवणे हा एकमेव हा उद्देश आहे. त्यामुळे इथं अंधश्रद्धेला अजिबात थारा नाही. जे काही श्रद्धा, जे काही सेवा असते ती डोळसपणे शिकवली जाते आणि ती करून घेतली जाते नाही तो पण. त्यामुळंच महाराजांचा आशीर्वाद या मार्गाला भरपूर आहे. म्हणून आज पाहतो महाराष्ट्रात 10,000 स्वामी समर्थ सेवा केंद्र आहे, भारतातल्या प्रत्येक राज्यात आहे आणि विदेशात आहे. हा मार्ग जर असा जर सूर्याप्रमाणे तेजस्वी नसता किंवा महाराजांचा आशीर्वाद नसता आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या स्वरूपात महाराज काम करत नसते तर एवढा प्रचंड व्याप वाढलाच नसता. आणि सामुदायिक सेवेमुळे प्रत्येक सेवेकरीला काही ना काही अनुभूती महाराज असल्याची येते म्हणजे येतेच, हा त्या प्रत्येक.
म्हणून प्रत्येक भाविकांना, सज्जनांना एकच विनंती आहे की या सेवेचा महाराजांचा, या कलियुगाचे चालक मालक स्वतः स्वामी समर्थ महाराज दत्तरूपात असल्याने आपण या सेवेत येऊन स्वतःचं भाग्य उजळून घ्यावं एवढीच विनंती. श्री स्वामी समर्थ.
आज या ठिकाणी स्वामी समर्थ सेवा केंद्र केशवनगर या नाही शेजारी या ठिकाणी आज अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी स्वामी समर्थांची पुण्यतिथी साजरी केली जात आहे. खरं तर केशवनगर आणि मुंढवा परिसरात किंवा या पंचक्रोशीमध्ये स्वामी समर्थांचे मोठ्या प्रमाणावर भक्त आहेत आणि स्वामी समर्थांच्याची प्रचिती चांगल्या प्रकारे आल्यामुळं या ठिकाणी भक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की शेजारी अतिशय चांगल्या वातावरणामध्ये गेल्या 8 दिवसापासून सर्व भक्तांनी, स्वामींच्या भक्तांनी या ठिकाणी सप्त्याचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये वेगवेगळे यज्ञ असतील, पारायण असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून या ठिकाणी सप्ताह साजरा करण्यात आला. त्याची आज या ठिकाणी सांगता होत आहे. आणि या ठिकाणी जप असतील, मंत्र असतील, मंत्रोपचार असतील, ते करून अतिशय चांगल्या भक्तिमय वातावरणामध्ये हा सर्व पुण्यतिथीचा उत्सव साजरा होत आहे. खरं तर <clears throat> मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या स्वामी समर्थ केंद्र सेवा केंद्र केशवनगर येथे मी मला वाटतं साधारण 15 वर्ष झाली का? 20 वर्षापासून या ठिकाणी हे सेवा केंद्र या की झगडे या या परिसरातील भक्तांसाठी खुले झालेले आहे आणि सुरू झालेले आहे. आणि या परिसरातील सर्वच नागरिक या सेवा केंद्रामध्ये दर गुरुवारी किंवा या ठिकाणी मला असं वाटतं दररोज चांगल्या पद्धतीची पूजा अर्चा या ठिकाणी होत असते आणि चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी बाळासाहेब वाल्हेर काका असतील, कुळुंजकर असतील, महेश असेल, आपला <clears throat> Mahesh झगडे असतील आणि ही सगळीच मंडळी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी राजकारण न करता किंवा कुठल्याही प्रकारचं स्वार्थ न ठेवता निरपेक्ष वृत्तीने या ठिकाणी या सर्व भक्तांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करण्याचं, चांगल्या प्रकारे या ठिकाणी या मंदिरात आल्याच्या नंतर सेवा देण्याचं काम करत आहेत. त्याचप्रमाणे सर्व भक्तांच्या सहकार्याने या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारच्या एका मंदिराची या ठिकाणी बांधणी होत आहे. त्याच्यासाठी सर्व भक्तांनी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी योगदान देऊन मला वाटतं आता काही मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे मंदिराची उभारणी होत आहे आणि लवकरच एक प्रशस्त आणि अतिशय सर्व भक्तांना चांगल्या प्रकारचं <clears throat> सेवा मिळेल किंवा चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांची व्यवस्था होईल असं मंदिर मला वाटतं पुढच्या एक वर्ष, 1-1.5 वर्षामध्ये पाहावं आणि निश्चितपणाने त्या ठिकाणी या मंदिराच्या उभारणी होत असताना कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण, कारण भक्तही त्यासाठी सक्षम आहेत आणि त्यासाठी ठिकाणी आणखी आमच्यासारखे काही सेवाभावी वृत्तीची लोकंसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं योगदान आम्ही जीवनशेठ असतील, मी त्या ठिकाणी फुल फुलाची पाकळी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या ठिकाणी मदत म्हणून या ठिकाणी निधी म्हणून मंदिराला देण्याचा प्रयत्न केला. आणि मी कुरुंजकर असतील, मंगेश, त्यांना मी या ठिकाणी आश्वासन देऊ इच्छितो की भविष्यामध्ये सुद्धा आम्ही या मंदिर बांधणीच्या कामात कुठल्याही प्रकारचा खंड येणार नाही आणि चांगल्या प्रकारचं मंदिर या भागातील भक्तांसाठी निश्चितपणाने उभं राहील पुढच्या वर्षी. आणि मला वाटतं पुढच्या वर्षीचा पुण्यतिथीचा उत्सव असेल किंवा मला जयंतीचा उत्सव या ठिकाणी याच मंदिरात होईल असं या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चितपणाने आम्ही ते काम पूर्ण करू या सर्वांच्या सहकार्याने. याच्यामध्ये आमचाही चांगल्या प्रकारचा सहभाग राहील. स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या निमित्ताने मी त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि अशाच प्रकारे अजून या ठिकाणी या परिसरातील भक्त या केंद्रामध्ये वाढो आणि स्वामी समर्थांच्या भक्तीने सर्वांचं जीवन आनंदमय हो, सुखमय हो अशी आपणा सर्व मी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.